पहिल्यांदा तर माझं स्वप्न होतं की पायलट व्हायचं. तर मी मोडणीमध्ये माझ्या स्वतःच्या आई-बाबांच्या घरी मी बसून अभ्यास केलेला आहे. मी पुण्यात एकही पुस्तक घ्यायला आलेले नाही कधीच MPSCचं तरी. मी सगळी ऑनलाईन पुस्तकं घ्यायचे. पुण्यातच यावं, कोणता क्लासेस लावावा किंवा कोणती टेस्ट सिरीज पर्टिक्युलरली फॉलोच करावी, हे माझं नव्हतं. मी स्वतःला डिसिप्लिन ठेवून मी घरून अभ्यास केला. ग्रॅज्युएशननंतर मी बँकिंगचं केलं. तिथं फेल्युअर आल्यामुळं मग मी परत MPSCकडे वळले. स्वतःला रिस्पॉन्सिबल राहिलं पाहिजे आपण आपल्या ध्येयाशी. ते म्हणतात ना ऑनेस्ट, ऑनेस्ट असलं पाहिजे. मी पहिल्यांदा नव्हते. अगर किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाते. सेल्फिश व्हा तुमच्या टाईमच्या बाबतीत. कुणालाही अगदी फ्रेंडसोबत कुठेतरी गेलाय, टाइमपास केलाय किंवा कुणासोबत तरी काहीतरी किंवा स्वतःचा वेळच वाया जाऊ देऊ नका ना. कारण तुमचं ज्यावेळेस सक्सेस किंवा सिलेक्शन होतं, त्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी तुमच्याकडे रिटर्न येतात, ज्या तुम्ही या पिरियडमध्ये त्याग केलेला असतो. अभ्यास करायला आलाय ना, अभ्यास करा, सेल्फिश व्हा आणि 100% तुमचं पोटेन्शियल द्या, सक्सेस तुमच्याकडे येईल. Think like a topper. तुम्ही टॉपर्सच्या बुक लिस्ट फॉलो करा. मी फक्त 2 तास माझ्या घरच्यांसोबत होते दिवाळीला. मी ठरवलं होतं.
घरी असून?
घरी असून. 2-3 बोटांमध्ये पाय ठेवून तुम्ही किनाऱ्यापर्यंत नाही जाऊ शकत. आणि ज्या चुका होत होत्या त्या मी सुधारल्या आणि ह्या रिझल्टमध्ये ते दिसून आलं. तुम्ही पेपर देण्यासाठी तर अभ्यास करताय ना. मग तिथं कुठल्या चुका झाल्या त्याचा अनालिसिस करा ना. ती चूक का झाली? मी रिवाईज केलं नव्हतं का? का माझ्या वाचनातच आलं नव्हतं? एखादा प्रश्न बरोबर सुद्धा का आला हे सुद्धा मी पाहायचे.